सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असलेल्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटातील अपक्ष उमेदवार मनीषा हनुमंत काळे यांनी मतदारांच्या गाठीभेटीवर मोठा जोर दिला आहे. या गटातील गावातील जनतेचा व मतदारांचा त्यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचे दिसत आहे. मतदारसंघात येणाऱ्या मुंडेवाडी गावात आयोजित केलेल्या महिलांच्या भव्य रॅलीला मोठा प्रतिसाद मिळत होता. तर मनीषा काळे यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेताना मतदारसंघात येणाऱ्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक अडचणी सोडवण्याबरोबर महिलांच्या सक्षमीकरणाला जोर देणार असल्याचे त्या प्रचारादरम्यान बोलत होत्या.
येऊन येऊन येणार कोण? शिट्टीशिवाय आहेच कोण? येऊन येऊन येणार कोण? शिट्टीशिवाय आहेच कोण? येऊन येऊन येणार कोण? शिट्टीशिवाय आहेच कोण? येऊन येऊन येणार कोण?
जी महाराज की जय. आपण आज मुंडेवाडीमध्ये प्रचार होम टू होम प्रचारासाठी आपण मुंडेवाडीत आलो आहे. मी सुभेदार हनुमंत काळे, माझ्या सौभाग्यवती मनीषा हनुमंत काळे ह्या जिल्हा परिषद गट गोपाळपूर गट ह्या गटातून जिल्हा परिषद सदस्यासाठी उभा राहिलेत. मी आज मुंडेवाडीमध्ये आहे होम टू होम प्रचारासाठी. मुंडेवाडीचे ग्रामदैवत पीर साहेब यांच्या दर्ग्यात आहे. माझं एकच सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी, मी आजपर्यंत एक 30 वर्ष देशसेवा केलेली आहे, तर इथून पुढं आता मी निवृत्त आहे आणि इथून पुढं मला सोलापूर गटामध्ये, आपलं जिल्हा परिषद गटामध्ये जर मला समाजसेवेचा आणि याचा जर तुम्ही चान्स दिला तर मी तुमचा सदैव आभारी राहीन. आणि जे काय वातावरण सध्या तयार आहे आपल्या गोपाळपूर गटामध्ये, तर ह्या वातावरणालाही थोडंसं चेंज करण्याचा प्रयत्न राहील माझा. बाकी ज्या बी काय बेसिक समस्या आहेत गोपाळपूर गटातल्या, मेन सर्व सगळ्यात महत्त्वाची समस्या अशी आहे की जिल्हा परिषद शाळा ही गोरगरिबांचं साधन होतं, सोयीचं आणि अत्यावश्यक साधन होतं. तर त्या जिल्हा परिषद शाळा जवळपास 90% बंद पडायच्या मार्गावर आहेत. मग ह्या शाळा चालू करणं हे प्रामुख्यानं आमचं विजनमध्ये राहणार आहे. त्यानंतर आरोग्य सुविधा तसेच स्वच्छता, गावातील जे बी कामं आहेत त्याच्यावरही आमचं भर राहणार आहे. रस्ते, वाड्या वगैरे यांना जे तिथपर्यंत पाणी पुरवठा वगैरे योजना कार्यरत नाहीत, गावापुरत्या मर्यादित आहेत, वाड्या वस्त्यांनी नाहीत. आणि दुसरं महत्त्वाचं असं आहे की प्रत्येकाचं व्यवस्थित मूल्यांकन झालं पाहिजे. लोकं थोडं संघटित एका ठिकाणी नसल्यामुळं योजना बी प्रॉपर राबवल्या जात नाहीत. कारण योजना गावासाठी असते तर गाव सगळं मोकळं झालेलं आहे, सर्व लोक वाड्या वस्त्याने गेलेत, म्हणून विकास हा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं प्लॅन करावा लागेल, त्या पद्धतीनं सगळं रचना करूनच पुढं करता येईल.
विकासाची विजन काय काय आहेत? आता सध्या तुम्ही निवडणुकीला उभारलाय, अपक्ष उमेदवार आहेत. सध्या कशा परिस्थितीचं गोपाळपूर गटामध्ये नियोजन कामाचं करणार?
प्रामुख्यानं गोपाळपूर गटाच्या जी मेन समस्या आहेत, गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये आजपर्यंत बिनविरोध अशा पद्धतीचं वातावरण तयार होतं. ह्यावेळेस थोडं प्रत्येकानं काय जनतेतूनच माझ्यासारख्या सैनिकाला आव्हान केलं गेलं की मेजर थोडंसं हे गोष्टी बदलल्या पाहिजे, तुमच्यासारख्या माणसाची समाजाला जनतेला गरज आहे, तुम्ही ह्या गोष्टीमध्ये येऊन थोडंसं जे बी आहे की आम्हाला थोडं मदत होईल अशा हिशोबानं जनतेनंच आपल्याला इथं बोलवलं आहे. माझा पूर्ण प्रयत्न राहणार आहे निर्भीडपणे काम आणि सर्व्हिस सगळ्या लोकांपर्यंत डिलिव्हर करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. त्याच्याशिवाय जे बी विकास कामं आहेत, नवीन प्लॅन आहेत किंवा जे झालेत का चालू आहेत, ह्या सगळ्यांचा आम्ही व्यवस्थित वॉच घेणार आहे. त्याच्याशिवाय आम्हाला दुसऱ्या कुणाचं काय मूल्यांकन करायची गरज नाही. आम्ही आपलं आमची सेवा डिलिव्हर करत राहू व्यवस्थित.
विजयाची खात्री निश्चित आहे म्हणायचं.
आम्हाला आता जनतेनंच उभा केलं आहे, त्यामुळं आम्हाला विजयाची खात्री म्हणजे 100% आम्हाला खात्री आहे. आम्हाला प्रत्येक गावातून संपूर्ण पूर्ण गावागावांचा प्रतिसाद आहे. प्रत्येकजण म्हणतोय की बाबा कोणतर असं मिलिटरीचा माणूस असावा आणि त्यानं पुढं बऱ्यापैकी डिसिप्लिनमध्ये, कारण सध्या सगळ्यात जास्त गरज आपल्या गोपाळपूर गटाला डिसिप्लिनची आहे. वातावरण खूप अस्थिर आहे. लोक भीतीच्या वातावरणाखाली अशा पद्धतीनं वागत आहेत, वावरत आहेत. त्यांना त्या काही गोष्टीचा त्रास आहे. पण आता इथून पुढं आमचा प्रयत्न एकच राहील की प्रॉपर प्रशासनिक सेवा बी अलर्ट राहून कामं केली जावी, लोकांना सुविधा पुरवाव्या. कसल्याही प्रकारच्या अडीअडचणी आहेत लोकांच्या तर लोकांनी मनमोकळं करून पुढं आलं पाहिजे. त्याच्याशिवाय अजून जे बी काही मूलभूत सुविधाचे प्रश्न आहेत त्याच्यावर बी आमचं लक्ष राहणार आहे. मुख्यत्वे करून महिलांसाठी जे आमच्या सौभाग्यवतींचं सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा होता की जेवढे बी गाव आहेत त्या गावामध्ये महिलांसाठी एक सार्वजनिक स्वच्छतागृहाची अजिबात सोयच नाही. तुम्ही जर मुख्यत्वे करून बाहेरच्या राज्यात गेला, कुठेही जावा, UP वगैरे किंवा दिल्ली ह्या साईडला, तर पुरुषांच्या बरोबर महिलांचं बी स्वच्छतागृह असतं, कारण त्याची खूप इमर्जन्सी असती. तर महिला दुसऱ्याच्या घरी तर जाऊ शकत नाही. सध्या ही एक बेसिक फंडामेंटल नीड आहे लोकांची, ती जर नाही मिळाली तर ह्याच्यापेक्षा अजून काय वाईट अवस्था असू शकत नाही. आम्ही थोडंसं देशसेवेच्या कार्यातनं पूर्ण इंडियामध्ये फिरलोय, पूर्ण देशात फिरतोय, आम्ही बघतोय ज्या पद्धतीनं बाहेरचे ग्रामीण एरिया, बाहेरच्या स्टेटमधला ग्रामीण एरिया डेव्हलप आहे, त्या अनुषंगानं आपल्यातला खूपच मागं आहे अजून. याला बराच काळ घ्यावा लागणार आहे. आपण किती त्यासाठीच आपण चांगली लोकं पुढं आणणं महत्त्वाचं आहे. आम्ही भविष्यात व्हिजनरी चांगलं व्हिजन ठेवूनच राहू. आणि बाकी ज्याला बी काय आमच्यात मुक्त वातावरण राहणार आहे, भयमुक्त वातावरण राहणार. प्रत्येकजण आमच्याशी डायरेक्ट येऊन भेटू शकतोय, समस्या मांडू शकतोय. आम्ही त्यांच्या समस्या तत्परतेने सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार. त्याच्याशिवाय आता काय आहे की ह्या गटामध्ये महत्त्वाचं होतं की आरक्षण हे ओपनच्या जागेसाठी होतं, परंतु तरी बी मोठे पक्ष आहेत त्यांनी जबरदस्तीने आरक्षण संपवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आरक्षण संपवण्याचाच नाही तर आता असा प्रयत्न केला आहे की आता माझा अर्ज राहिला म्हणल्यावर, या सेट आहे म्हणल्यावर त्यांना थोडंसं ते भीती निर्माण झाली का काय, जे बाकीचे आमच्या समाजात बी थोडं फोडाफोडीचा कार्यक्रम केला आहे. आणि जे दुसरे 3 ओपनचे उमेदवार आहेत त्यांना बी सपोर्ट चालू आहे. आता इतक्या दिवस त्यांनी प्रचार बंद केला होता, पण त्यांनी बी प्रचार चालू केला आहे. त्यांच्या डोक्यात असं आलं की हे जर आपल्या ओपनची जर मतविभागणी झाली तर ॲटोमॅटिकली कॅन्डिडेट जी मोठ्या पक्षानं नेमला आहे तो येऊ शकतोय. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत जर असं झालं तर. पण सगळ्यात मोठी वाईट गोष्ट ही आहे की जर असं समाजात हे जर लोकांपर्यंत नाही पोचलं तर लोकांकडनं चुका होऊ शकतात. ती जे काय सक्षम कॅन्डिडेट आहे त्याला मत टाकण्याऐवजी मताची विभागणी करू शकतात. माझं सगळ्यांना एकच आव्हान आहे की तुम्ही विचार करा, काम करणाऱ्या खमक्या माणसाला तुमच्या भाषेत जसं तुम्ही डिसिजन घेऊ शकताय त्या पद्धतीने निवडा. जबरदस्ती उगाच ज्याला इच्छाच नाही तो माणूस, ज्यांनी प्रचार केला नाही किंवा ज्याचा जबरदस्ती उगाच दुसऱ्या कुठल्या तरी इंटरेस्टसाठी तो उभा राहिला आहे मतं खाण्यासाठी किंवा काय XYZ असं, अशा लोकांना मतं टाकून आपलं मत वाया घालवू नका.
आमचा उमेदवार मनिषा हनुमंत काळे या गोपाळपूर जिल्हा परिषद गटातून उभा राहिले आहेत. त्यांचं चिन्ह आहे शिट्टी, तर ते 4 नंबरला आहे. ते चिन्ह शिट्टीचं बटन दाबून आम्हाला बहुमताने विजयी करा. आतापर्यंत आम्ही ज्या गावात फिरलोय आम्हाला तिथं चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तुम्ही पुढे चला म्हणले ताई, आम्ही तुमच्या पाठीमागेच आहो म्हणलेत. त्यामुळे आम्हाला आतापर्यंत तरी चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आता आशा आहे इथंही चांगला प्रतिसाद मिळेल.
काय काय काम आहे ते गोपाळपूर गटाची?
शैक्षणिक अडचणी ज्या काही असतील किंवा ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आरोची सुविधा नाही तिथं RO plant आम्ही उभे करणार आहोत. नंतर ज्या काही आम्हाला फिरताना ज्या समस्या दिसतात, अडीअडचणी दिसतात, त्याही आम्ही आता सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आव्हान आहे का?
हो आहेत, आव्हाने मिळतात, आम्ही ते स्वीकारलेत.
बरं. सध्या विजयाची खात्री?
हो, 100% आहे. जिथे तिथं जाईल तिथे तरी रिस्पॉन्स चांगला आहे, त्यामुळे आम्हाला विजयाची 100% खात्री आहे.
ओके.